हजारों साल ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Anil ji, happy birthday to you, happy.
पहिला घास तर खा. महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय ओबीसी बहुजन शिक्षक महासंघाचे सरचिटणीस, अत्यंत अभ्यासू नेतृत्व, संयमी, शांत स्वभाव आणि सतत काम करायची जिद्द, माननीय दावणकर साहेब, शिक्षण तज्ज्ञ आणि ओबीसीला पूर्ण जीवन वाहून घेतलेले पाणीदार नेतृत्व, आणि माझ्या बहिणी, माझ्या भगिनी माननीय श्रीमती रेखाताई सुळे, एक उत्कृष्ट संघटक, कुशल संघटक, अभ्यासू नेतृत्व, उपक्रमशील शिक्षिका, माननीय क्षीरसागर ताई, माननीय ताई, माननीय ताई आणि तुम्ही सगळे बसलेले सर्व बंधू भगिनी, माझे मित्र माननीय मंगेशजी सुवर्णकार, ज्यांना राज्याचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी जम जिम्मेदारी दिली जाणार आहे, माननीय मळभागे साहेब, ज्यांचं भाषण ऐकून मी प्रेरणा घेतली, असे असे बुलंद माणसं हिरालालजींनी गोळा केले. ही सगळी संपत्ती हिरालालजींची आहे. माणूस किती जगला याला काही महत्व नाही, त्यांनी किती माणसं जमा केले आणि किती माणुसकी निर्माण केली ह्याला जास्त महत्व आहे. मी या ठिकाणी सांगतो, मी हिंगोली जिल्ह्यामध्ये कार्य करतो. हिंगोली जिल्ह्यामध्ये पहिली बैठक साहेबांनी लावली. काय सांगावं माझ्या बैठकीचं चित्र, एक एक दोन दोन येऊ लागले, पळू पळू जाऊ लागले, त्यांना थांबून घेऊ लागलो. अशी माझी परिस्थिती पहिल्या वेळेस राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघाचा अध्यक्ष असतानाची गोष्ट सांगतो. त्यावेळेसची कथा, सात जण आम्ही रेस्ट हाऊसला, काय सांगावं पाटील सर, दहा तीस हजार खर्च केला, रेस्ट हाऊस बुक केलं, जेवणाची व्यवस्था केली, उपस्थित फक्त सातच, पत्रकार फोटोग्राफर मिळून अकरा. अशी कंडिशन ओबीसीची. मग मला कमी लेखायला चालू केलं, मला कार्यक्रमाला बोलवण्या गेले, माझा सत्कार होईना गेला. एक तर राक्षे आहेत, काय फरक पडतो, लघु राक्षे नसला म्हणजे काही बिघडत नाही, पण विचाराने प्रखर माणूस आहे मी. हिरालाल पाटलाच्या शिस्तीमध्ये आणि नेतृत्वाखाली घडलेला माणूस आहे मी. मी कशालाच घाबरत नाही.
सर्पाला, प्राण्याला, मनुष्याला, आमदाराला, खासदाराला, अधिकाऱ्याला कुणालाच घाबरत नाही. एवढा निर्भय बनलो आहे मी या व्यासपीठामुळं. अभ्यास बनलोय दावणकरांसारख्यामुळं, उपक्रमशील बनलोय ताईमुळं. तुम्हाला सांगतो फुलसुंदर फुलसुंदरजी, आपण आज फार चांगल्या पवित्र वातावरणात माननीय अध्यक्ष महोदयांचा सत्कार केलेला आहे. ही इतिहासात लातूरच्या सगळ्यात भारी गोष्ट आहे. मी हिंगोली जिल्ह्याच्या खेड्याखेड्यामध्ये प्रवास केलेला आहे. या उन्हाळ्यामध्ये मी सुमारे दहा हजार लोकांना भेटलो आहे. या लातूरमध्ये मी पाचशे लोकांना भेटलो आहे. वेळ व्हायला जाऊ देत नाही. मी माझी वेळ क्वालिटीची करतो. मी माझा शब्द सुद्धा क्वालिटीचाच करतो. आणि या ठिकाणी मी संतोषजी बांगर साहेबाला एका लग्नामध्ये, आमदार आहेत आमचे कळमनूरचे, एक दिवशी म्हणलो, बांगर साहेब मी ओबीसीचं काम करतो, मला साथ द्या. अरे लहू राक्षे काय पाहिजे ती माग, काय पाहिजे ती माग, माझी तुला खंबीर साथ आहे. माझ्या बरोबर फोटो काढून घेतला, माझी ओळख नाही काय नाही. आणि एवढा मोठा आशीर्वाद माननीय बांगर साहेबांनी मला दिला, माझ्यासारख्या साधारण शिक्षकाला दिला. मित्र हो, बंधू भगिनींनो, आज ओबीसीचा फार फार कठीण काळ चालू आहे. उद्या तुमच्या मुलाबाळांना फार कठीण दिवस येणार आहेत. म्हणून माझं विनंती आहे, तुम्ही सगळे संघटित व्हा. संघटित नाही झाले तर तुमची माती झाल्याशिवाय राहणार नाही. प्रस्थापित लोक तुमचा कधीही विचार करत नाहीत. तुम्ही भगिनी राहा, भाऊ राहा, तुमचा विचारच करत नाहीत. वेटिंगवर ठेवतात, दोन दोन घंटे ऑफिसमध्ये बसवतात, थांबा ना जरा, दुसरे जातात, भेटतात, जातात आणि तुम्हाला भेट दिली जात नाही. आज विचार करा, विविध संघटनामध्ये तुम्ही सगळे लोक आहात, काय किंमत आहे तुम्हाला? उचला रे सतरंजा, पहिलाच धडा, रिवाज जुना, उचला सतरंजा, करा जय जयकार, खा राक्षे काठी, खा हिरालाल काठी. हेच केलंय आम्ही दोघांनी, हेच केलंय. आज आम्हाला तुम्ही पवित्र रस्ता दिला माननीय भोजने साहेब, माननीय नाचपले साहेब, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आज आम्ही स्वाभिमानाने म्हणू शकतो जय ओबीसी, आणि घाबरत नाही आम्ही. ज्यावेळेस मोठी चळवळ प्रस्थापिताची चालू होते त्यावेळेस लहू राक्षेच्या स्टेटसवरून ओबीसी हटला नाही, ओबीसी म्हणायचं बंद केलं नाही. मला धमक्या आल्या मारायच्या, खून करायच्या, मला धमक्या आल्या, तुला बघतो ही करतो. अरे मी कट्टर ओबीसी आहे, मला कुणीच बघू शकत नाही. माझ्या पाठीमाग छगन भुजबळ साहेब आहे, माझ्या पाठीमाग ओबीसी नेतृत्व आहे, तुम्ही आहात. कुठं ना कुठं ईश्वर पाठीशी राहतो, म्हणून सगळे दरवाजे बंद होणार नाहीत. म्हणून तुम्हाला सांगतो, संघटित होणं लय आवश्यक आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, <clears throat> सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. अरे बाबा, संघटित झाला तरच आवाज आहे तुमचा, नाहीतर वेगवेगळे झाला तर तुम्हाला कचरा किंमत आहे. तुमच्या मुलाबाळाच्या रोजगाराचा प्रश्न आहे, तुमच्या मुलाच्या नोकरीचा प्रश्न आहे, तुमचा स्वाभिमानाचा प्रश्न आहे. या हा प्रश्न इथं मिटणार आहे. आज आज सुंदर नेतृत्व या ठिकाणी आम्हाला मिळालं. तुम्हाला मला खूप बोलू वाटतं, कारण तुम्हाला सांगतो, रूट लेवलला तुम्हाला प्रेरणा मिळावी, तुम्ही ओबीसी जोडावेत. जात धर्म निरपेक्ष काही विचार करू नका, माणसं जोडत चला. आता एक नाचपल्ले होते, हिरालाल मिळाले, भोजनी आले, राक्षे आले, मंगेश आला, दावणकर आलेत, रेखाताई आल्या, क्षीरसागरताई, सगळे तुम्ही भाऊ आलात. आता कारवा बनला आहे, आता गप्प बसायचं नाही. ही ज्योत पेटलेली आहे, हिला विझवायचं नाही. ही एकातून दुसऱ्याला, दुसऱ्यातून तिसऱ्याला पेटवायचं. या ठिकाणी मी थोडासा आभार प्रदर्शनाचा प्रघात जो असतो तो बाजूला ठेवून माझं मनोगत व्यक्त केलं, कारण मी साधारणतः सहाशे किलोमीटरहून प्रवास करून आलो. थोडं तरी मला बोलायला
बोलायची वेळ. हो हो.
तर तुम्हाला सांगतो, या ठिकाणी माननीय साहेबाचा, अनिलजी नाचपल्ले साहेबांचा वाढदिवस साजरा होत झालेला आहे. तुम्हाला उत्तम आरोग्य मिळो, आई जगदंबा तुमच्या पाठीशी सद सदैव राहो, तुम्हाला समृद्धी प्राप्त हो, लक्ष्मी रिद्धी सिद्धी सगळ्या सिद्ध्या प्राप्त हो आणि तुम्हाला ओबीसीसाठी लढण्यासाठी सदैव प्रेरणा आई जगदंबा देवो ही जगदंबेचरणी प्रार्थना करतो, विठ्ठलाच्या चरणी मी प्रार्थना करतो, सुख समाधान समृद्धी सगळं दे रे बाबा. आणि तुम्हाला सांगतो, या ठिकाणी माननीय मंगेशजी आले, माननीय मळबागे सर आले, फुलसुंदर सर आले, उस्मानाबादहून माननीय भोजने सर आले, माननीय हिरालालजींनी एवढी मोठी माणसं जमा केली, ही साऱ्यात भारी गोष्ट, त्यांचा सुद्धा आभार. त्याचबरोबर माननीय दावणकर सर आले, माननीय रेखाताई आल्या, क्षीरसागरताई आल्या, माझ्या भगिनी आल्या, माझे भाऊ तुम्ही सगळे आलात, तुमचं सगळ्यात सगळ्याचा आभार. आणि एकदा माझ्या पाठीमागं म्हणा, जय ओबीसी, हात करा, मजा नाही, आवाज लांब गेला पाहिजे.
जय ओबीसी,
जय ओबीसी,
जय ओबीसी, जय.
जय ओबीसी.